शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होते कायम.
बिलकुल दुर्लक्ष होतं. इथं मार्केट कमिटीत आपण बसलेलो आहे, शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नावर सरकारचं दुर्लक्ष आहे. शेतकऱ्यांना मदत मिळू शकली नाही, गारपिटीची नाही मिळू शकलेली, पावसाची नाही, अतिवृष्टीची नाही मिळू शकली, दुष्काळाची अजून कुठं मिळालेली आहे? दुष्काळ किती तालुक्यात? फक्त चाळीस तालुक्यात जाहीर झालेला आहे. शेतमालाच्या भावाविषयी सातत्यानं लढा देत आहेत शेतकरी, कापसाच्या भावाविषयी सातत्यानं बोलतायत, मक्याच्या भावाविषयी बोलतात, सोयाबीनच्या भावाविषयी बोलतात, आयात निर्यात धोरणाविषयी बोलतात. कुठं शेतकऱ्यांच्या फेवरचं कोणतं धोरण आहे? शेतकऱ्यांच्या फेवरचं कोणतंही धोरण हे सरकार आणत नाही, करत नाही, नुसत्या घोषणा करतं आणि म्हणून निश्चित त्यासाठी न्याय देण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे.
त्यांनी असा उद्धव ठाकरेंवर आरोप केला आहे की उद्धव ठाकरे साहेब हे शिवसैनिकांना, आमदारांना घरगडी म्हणून समजत होते, त्यांना शूद्र समजत होते, त्यामुळेच आम्ही सर्वजण त्यांना सोडून गेलोय.
हम्म. किती दिवस तुम्ही घरगडी म्हणून काम केलं त्यांच्याकडे? घरगडी होते म्हणून तुम्ही जिल्हा प्रमुख होते का? घरगडी होते म्हणून तुम्ही विरोधी पक्षनेते झाले का? घरगडी होते म्हणून मागच्या काळात तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या काळात मंत्री होते का? घरगडी होते म्हणून उद्धवजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री होते का? घरगड्यांना जर असं काम मिळत असेल तर मला असं तर घरगडी व्हायला काय हरकत?
त्यांनी तिथं राम मंदिर बाबतच जास्त वक्तव्य केलं. एक प्रकारे ते सहानुभूतीची लाट तयार करताय असं वाटतंय.
कसली सहानुभूती? राम मंदिराचा आणि त्यांचा काय विषय? राम मंदिराचा लढा तर शिवसेनेने लढलेला आहे आणि शिवसेना सुद्धा राम मंदिराच्या बाजूनच आहे, त्यामुळे काय बाकी विषय काय असायचा काही कारण नाही.
व आगामी लोकसभा आता निवडणूक होणार आहे आणि महाविकास आघाडीतून बुलढाणा लोकसभा हे काँग्रेस आग्रही त्यासाठी काय देणार का?
हे पहा, बुलढाण्याची जागा शिवसेनेची सातत्यानं एकोणीसशे एकोणनव्वद पासून निवडून येते, सातत्य. फक्त एकदा मध्ये शिवसेनेची जागा आलेली नाही आहे आणि मला असं वाटतं त्यामुळे ही जागा शिवसेनेची आहेच. त्यामुळं आमची आघाडी आहे निश्चित, मागायची जागा अधिकार तर सगळ्यांना आहे, परंतु शिवसेनेचा स्टँडिंग खासदार इथला निवडून आलेला आहे, ही जागा शिवसेनेची आहे. तर मला असं वाटतं शिवसेनाची जागा लढणार याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असायचं काहीच कारण नाही.
लोकसभेसाठी कोण उमेदवार, चेहरा कोण?
उमेदवार ठरवण्याचा अधिकार माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आहे. आम्ही शिवसैनिक आहोत, आमचं काम प्रचार करणं आहे, घरोघरी जाणं आहे, जनतेचे प्रश्न सोडवणं आहे. उमेदवार कोण असावा तो माझा विषय नाही, तो पक्षप्रमुखांचा विषय.
मुख्यमंत्री दावोसला गेलेले आहेत, सत्तर जणांना घेऊन गेले, कसं पाहता त्यात?
आता तुम्हीच मला सांगा की दावोसला जायला सत्तर लोकांची गरज काय सरकारी खर्चातून?
दावोसला जायला एक दहा बारा जणांचं शिष्टमंडळ, दोन तीन मंत्र्याचं शिष्टमंडळ असतं. याच्या आधी दावोसला <clears throat> दरवर्षी हे दावोसची परिषद होत असते. याला एक दोन तीन खाते, दोन तीन मंत्री आणि मला असं वाटतं काही ठराविक अधिकाऱ्यांची गरज असते, एक दहा बारा जणांची. आता तुम्ही एवढे लोक घेऊन गेले म्हणजे आता केवढी गुंतवणूक. मागच्या वर्षीच जे जे दावोसचं त्याचा अजून क्लॅरिटी काही नाही. अनेक प्रकल्प गुजरातला गेले, याच्यावर खुलासे करता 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 या सरकारच्या नाकी नऊ येतात. आताही त्याच्यामध्ये तर काही लोक दलाल लोक गेलेले आहेत, काही लोक गेलेले वेगवेगळ्या गुन्हेगाराशी संबंधित लोक गेले. आता यांच्याच नावाने झाला तुम्ही होणार बघा, आता ॲग्रीमेंट होणार, ज्यांच्या खात्यावर कवडी नाही असे लोक ॲग्रीमेंट करणार आणि हे सांगणार आम्ही एवढी कोटी आणली, आम्ही तेवढी गुंतवणूक केली, आम्ही एवढी, काय होणार नाही. हे सरकार स्टेबल सरकार नाही, हे गुजरातचं धार्जिणं सरकार आहे, हे काय Maharashtra चं धार्जिणं सरकार नाही आहे. Maharashtra त जे जे आलं आणायचं आपण आणि न्यायचं दुसऱ्याने, गुजरातला द्यायचं, अशा प्रकारचं. त्यामुळे मला असं वाटत नाही हे सरकार करंट सरकार आहे. दावोसमध्ये सरकार काही करू शकणार नाही, आल्यावर नुसत्या थापा मारतील.
एम एल ए डिस्क्वालिफाइड का जो निर्णय सामने आया है, उसके बाद उद्धव ठाकरे साहब ने प्रेस ली, फिर उसके बाद जो स्पीकर है नार्वेकर है, इन्होंने भी प्रेस लेके अपनी बाजू रखी है और उन्होंने इसमें एक आरोप लगाया है कि उद्धव ठाकरे साहब धमकी दे रहे हैं. क्या कहेंगे आप?
शिवसैनिक है, शिवसैनिक धमकी नहीं देंगे तो क्या करेंगे, विनंती करेंगे. शिवसेना का स्वभाव है, शिवसेना का स्वभाव है, शिवसेना उस तरह से काम करती है. धमकी क्या दे रहे हैं हम? धमकी देते तो तुम घूम नहीं सकते थे रास्ते से. धमकी नहीं दे रहे, तुम अन्याय कर रहे उसके बारे में हम आवाज़ उठा रहे हैं. ये आवाज़ उठाने को आप धमकी समझ रहे हो तो समझो, कोई प्रॉब्लम नहीं.
ती हास्य जत्रा होती आणि इव्हेंट होता.
ठीक आहे ना, मग कशाला टेन्शन घेता त्याचं?
तर नार्वेकरांनी पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण दिले. त्यांनी असं म्हटलंय की उद्धव ठाकरे धमक्या देत आहे.
मग तर जे जज आहे त्याला असं स्पष्टीकरण द्यायची गरज पडते. याच्यातच आमच्या पत्रकार परिषदेचं <clears throat> आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचं यश आहे. कोणत्याही न्यायालयाने आतापर्यंत कोणत्याही न्यायावर खुलासा केला नाही, याचा खुलासा यांना येऊन करावा लागतो. याचाच अर्थ आमची पत्रकार परिषद उद्धवजी ठाकरे साहेबांची योग्य होती.
काल.
झाल्यानंतर शिंदे गटांकडून असं म्हटलं जाते की कुठेतरी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात, म्हणूनच अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात.
कोणते कार्यक्रम?
ही अशी आपला महा पत्रकार परिषद झाली आहे ठाकरे साहेबांची महापत्रकार परिषद, त्यानंतर आपला जनता दरबार असेल.
मग काय घरात बसायचं का? तुम्ही जे कराल ते काय नुसतं बघत बसायचं का? तुम्ही अन्याय करायचा, <clears throat> तुम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आणि तुमच्यावर आवाज उठवायचा नाही का?
आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही तर अपात्र ठरणारच आहे ना. ज्या ज्या गोष्टी काल उद्धव साहेबांनी जनतेच्या न्यायालयात मांडल्या त्याचं उत्तर द्यावं, बाकी गोष्टी राजकीय करण्यापेक्षा. शिवसेना पक्ष म्हणून, शिवसेनेची घटना म्हणून, शिवसेनेचा व्हीप म्हणून, पक्ष म्हणून जे काही नियम आहे, कायदे, त्याला उत्तर द्यावं. बाकी कशाला सहानुभूती वगैरे मिळवायचं? तुम्ही काय करताय? मग आम्ही म्हणायचं तुम्ही खोके घेऊन सत्ता उपभोगण्यासाठी गेलेले आहात, खोक्यासाठी करताय हे बोलायचं आम्ही. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी करत असताना कायद्याच्या कस लावून निर्णय दिले नाही ही भूमिका आम्ही मांडलेली नाही, मांडणार आम्ही, गावगाव जाऊन मांडणार.
भाऊ, अपात्रतेच्या निर्णयानंतर
जनतेचे प्रश्न तुम्ही या, आता तुम्हाला कळेल, लोक आलेले, लोकांच्या ज्या व्यथा आहेत, सरकारचे अधिकारी असेल किंवा मंत्री असेल, कशा पद्धतीनं निष्ठुरपणे वागतात. छोट्या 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 गोष्टी, एखाद्याच्या बांधाचा भांडण जरी असलं तर कशा पद्धतीनं त्यांना अधिकारी त्रास देतात. आणि म्हणून मला असं वाटतं जनतेचा जे स्वतःचा अधिकार आहे तोच जनतेला मिळत नाही आहे. आणि म्हणून हा जनाधिकार जनतेचा अधिकार आहे. म्हणजे खरं तर जनतेने अशी कोणाच्या दारात जायची गरजच नाही आहे. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं गरजच नाही आहे. प्रशासनाने हे काम फ्लुएंटली केलं पाहिजे प्रोसेस म्हणून, परंतु हे होत नाही. आणि म्हणून या प्रशासनाचे सुद्धा कान पिळण्याची गरज आहे. त्याच्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही हा उपक्रम राबवतोय.
सभी आमदार, सभी एम एल ए ऐसा आरोप कर रहे हैं कि उद्धव ठाकरे साहब नहीं मिलते हैं. आप भी उनके साथ में, आपको कितनी देर में मिलते हैं और कितनी बार मिलते
कौन से कौन से विधायकों ने जरा बताया, जरा एक नाम बताओ फिर मैं बोलता हूँ.
हैं? BULDHANA के जो संजय रायमुलकर है मेहकर के और BULDHANA के संजय गायकवाड़ है, इन्होंने आरोप किया है कि उद्धव ठाकरे साहब नहीं मिलते थे, इसके लिए हमने उठाव किया.
अच्छा, कोई आदमी नहीं मिला इसलिए उठा होता है.
संजय राउत.
<laughs> चला,
गेट बंद करून घ्या सध्या. रोल. भाऊ, आजचा आता जनता दरबार कशा संदर्भात घेऊन आली, काय विषय?
Maharashtra चं सरकार जे आहे, शासन आपल्या दारी नावाचा एक बोगस कार्यक्रम करत आहे. <clears throat> याच्यात एक जाहिरातबाजी, इव्हेंट मॅनेजमेंट आणि मुख्यमंत्री येऊन उपमुख्यमंत्री येऊन काय करतात तर म्हणे आम्ही संजय गांधी योजनेचं प्रमाणपत्र दिलं. संजय गांधी योजना निश्चित महत्त्वाची आहे, परंतु त्याच्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन ते सांगतात. खरं ते रुटीन काम आहे. सरकार आपल्या दारात येत असताना एक न होणारे काम इथं झाले पाहिजे. जे लोक सरकारच्या दरबारी पोहोचू शकत नाही ते पोहोचले पाहिजे. परंतु आत्ताच्या वेळेला राज्यामध्ये चालू असलेला हा कार्यक्रम, हा उपक्रम तर जाहिरातबाजी, स्वतःची दुकान, स्वतःचं शो मीडियाच्या माध्यमातून समोर आणणं, जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. कित्येक ठिकाणी तर तहसीलदार बी डी ओंना कॉन्ट्रीब्युशन करून कार्यक्रम करायला सांगितलेले आहेत.
लोक आणायला सांगितलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जनतेचे प्रश्न, जनतेच्या अडीअडचणी एक विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या जाणून घेऊन ते सोडवण्यासाठी निश्चित या उपक्रमाला आम्ही सुरुवात केलेली आहे. सुरुवात आम्ही शिवालयातून मुंबईतून केली, आता बुलढाण्याला, संभाजीनगरला येणार काळात मग धुळ्याला आहे, पिंपरी चिंचवडला आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे. या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी या Maharashtra त या महिनाभरात अशा पद्धतीनं जनाधिकार जो जनतेचा एक हक्काचं ठिकाण आहे ते आम्ही देतो. आणि याला म्हणलं आम्ही शासन आपल्या दारी या नुसत्याच बात नुसतीच बात करतात हे, परंतु खऱ्या अर्थानं शिवसेना जनतेला साथ देते. त्या हेतून आज बुलढाण्यामध्ये अशा पद्धतीनं जनाधिकार या जनता दरबारचं आयोजन आम्ही केलेलं आहे.